नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद, ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचा हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर आज बरेच दिवसानंतर आपण एक मोठी जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात आहे शिक्षक व शिक्षकेत्तर कर्मचारी पदांचा एकूण 105 जागांसाठी मोठी पदभरती आपल्याला आता या पेजमध्ये पाहायचं आहे. तर बघा मित्रांनो, खूप मोठी बंपर भरती आहे तुमच्यासाठी. तर याच्यामध्ये सविस्तर माहिती जी आहे ती आपण या पेजमध्ये पाहणार आहोत. नाशिक येथे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पदांच्या एकूण 105 जागांसाठी महाभरती प्रक्रिया राबविण्यात येत असून सदर पदाकरिता आवश्यक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवाराची थेट मुलाखतीद्वारे प्रक्रिया राबविण्यात येत आहे. तर विविध 105 पदांच्या इथे जागा काढण्यात आलेल्या आहेत. तर जागा कोणकोणत्या आहे त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या पेजवर पाहणार आहोत. चला तर बघा, पदनाम याच्यामध्ये कुठकुठल्या पोस्टिंगची ही जागा आहेत. इथे आहे शिक्षक, मुख्याध्यापक, चित्रकला शिक्षक, संगणक शिक्षक, शारीरिक शिक्षक, ग्रंथपाल, कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, शिपाई, आया, मदतनीस आणि सफाई कामगार. ठीक आहे, तर अशा विविध पदांच्या जागा मी तुम्हाला वाचून दाखवलेल्या आहेत. तर त्या किती किती आहेत त्याबद्दलसुद्धा आपण इथे चर्चा करणार आहोत. तर बघा, अनुक्रमांक 1, अनुक्रमांक 1मध्ये शिक्षक हे पदनाम आहे आणि त्यांची संख्या एकूण 51 एवढी आहे. तर बघा, 51 जागांसाठी शिक्षक पदाला आवर्जून तुम्ही काय करा, अर्ज करा. त्यानंतर आहे नंबर 2 मुख्याध्यापक. मुख्याध्यापकसाठी एकूण 4 जागांसाठी मुख्याध्यापकची पोस्ट आहे. ठीक आहे. 3 नंबर आहे चित्रकला शिक्षक. चित्रकला शिक्षकमध्ये एकूण 4 जागा आहेत. नंबर 4 संगणक शिक्षक. संगणका शिक्षकसाठी एकूण 2 जागा आहेत. नंबर 5 शारीरिक शिक्षक आणि प्रशिक्षक एकूण 2 जागा आहेत. त्यानंतर आहे नंबर 6 ग्रंथपाल. ग्रंथपालासाठी एकूण 3 जागा आहेत. त्यानंतर आहे नंबर 7 प्रयोगशाळा सहाय्यकसाठी एकूण 2 जागा आहेत. त्यानंतर आहे नंबर 8 कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिकसाठी एकूण 9 जागा आहेत. त्यानंतर आहे 9. प्रयोगशाळा सहाय्यक एकूण 2 जागा आहेत. त्यानंतर आहे नंबर 10 शिपाई, शिपाई पदाकरिता एकूण 9 जागा आहेत. त्यानंतर आहे 11वा आया, आयासाठी एकूण 13 जागा आहेत आणि 12वा आहे मदतनीस किंवा सफाई कामगार, याच्यासाठी एकूण 5 जागा. तर अशा प्रकारचा एकूण 105 एवढी जागा तुम्हाला याद्वारे सांगण्यात आलेली आहे. चला तर आता खालील कुठल्या संस्थेकरिता आणि त्यांची शैक्षणिक अर्हता काय आहे याबाबत आपण सविस्तर माहिती घेऊया. तर बघा, शैक्षणिक अर्हता एज्युकेशन क्वालिफिकेशन्स काय असं असलं पाहिजे. शिक्षक संवर्गकरिता याच्यामध्ये Montessori course, DTEd, B.Ed, ATD, BSc, BSc, BA, B.Ed, 9th आणि BPEd एवढं शिक्षण पात्रता पाहिजे आहे. तर कोणत्या पदासाठी किती किती पाहिजे आहे या संदर्भ करिता इथे समोर मी तुम्हाला माहिती देत आहे. तर बघा, शिक्षकेतर कर्मचारी पदाकरिता BLIB, BLib तुम्हाला किंवा 12वी सायन्स किंवा 9वी पास, चौथी पास अर्हता असणे आवश्यक असणार आहे. थेट मुलाखत होणार आहे आणि मुलाखतीद्वारे तुमची इथे मुलाखतीद्वारे घेण्यात येणार आहे, रिक्त पदे भरण्यात येणार आहे. सदर पदाकरिता आवश्यक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी थेट मुलाखतीसाठी दिनांक 15 व 16 एप्रिल 2024, 15-16 एप्रिल 2024 रोजी society sir Doctor MS Gosavi Institute for Entrepreneurship Development, Prime TA Kulkarni, Vidyanagar, Nashik 5 या पत्त्यावर हजर राहायचे आहे. आता बघा, अधिक माहितीसाठी आपण जाहिरात पाहणार आहोत, म्हणजे जाहिरातीमध्ये सविस्तर माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे. तर बघा, जाहिरात ही आपल्यासमोर आलेली आहे, तर जाहिरात आपण पाहूया. बघा, वॉक इन इंटरव्ह्यू, ज्याला स्क्रीनशॉट काढायचा आहे त्याने स्क्रीनशॉट काढू शकता. ठीक आहे. गोखले एज्युकेशन सोसायटीद्वारे वॉक इन इंटरव्ह्यू इथे माहिती दिलेली आहे, वॉक इन इंटरव्ह्यू. ठीक आहे. टीचरच्या जागा आहेत. ठीक आहे. आता याच्यामध्ये मोंटेसरी कोर्स झालेले इंग्लिश मीडियम आणि मोंटेसरी कोर्स झालेले मराठी मीडियम एकूण 9 आणि हे 4. ठीक आहे. हेडमास्टरच्या एकूण 4 पोस्ट, टीचरच्या पुन्हा इथे 12 सांगितण्यात आलेले आहे, इथे 4 पोस्ट. ठीक आहे. DTEd, B.Ed, English medium या सगळ्या गोष्टी तुम्ही काय करा, बारकाईने वाचून घ्या. ठीक आहे.
त्याच्यानंतर तुम्ही काय करा, या सदर दिलेल्या पोस्टसाठी काय करा, अप्लाय करा. ठीक आहे, मुलाखतीला जायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, मुलाखतीला जा. जर तुम्हाला मुलाखत आवडली असेल तरच तुम्ही काय करा, तिथे फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम्स वाटत असतील तर तुम्ही मुलाखतीला सुद्धा जाऊ नका. ठीक आहे मित्रांनो, तर बघा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कार्य करा. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच काय करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. ठीक आहे मित्रांनो, चला तर ही नाशिकची जाहिरात आहे. ठीक आहे, जे कोणी नाशिक साईडचे असतील त्यांनी लवकरात लवकर काय करा, अप्लाय करा. ठीक आहे, चला भेटूया परत एका अशा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.